नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे शेतामध्ये आणि इथं सर्व मुलं पोहत आहेत. Welcome to my channel. चला मागच्या कॅमेऱ्याने सगळ्यात दाखवतो, मागच्या कॅमेऱ्याने मी सगळे मुलं दाखवतो. चला रे, उड्या कोणाला मारत्यात वर या लवकर पटापट. चला मारा उड्या, पोहा. अरे वा, चला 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 लवकर चला. ए चला रे लवकर. हा चिक्या मार उडी, चिक्या, अरे चिक्या, अरे सैराट. बघा मित्रांनो कसे लहान लहान मुलं पोहत आहेत कमराला कॅन्डी बांधून, म्हणजे पोहणं शिकत आहेत ते आता. बघू शकताय तुम्ही पाठीमागं की कसं गावातील गावठी जीवन कसं असतंय मित्रांनो. गावातील जीवन अशा प्रकारे असतंय मित्रांनो. बघू शकताय बंधारा. चला करा चालू, पोहा लवकर फास्ट. कोण कोण पोहाय शिकले? 1 2 दाद्या, म्हणजे या पावसाळ्यामध्ये तिघ जण पोहायचं शिकलेत. हे दोन कॅन्डी बांधणारे आहेत का, ते पोहायचं शिकलेले नाहीत अजून. बघा हा रिकाम्या, आ हा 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 कसा पोहतोय. संख्या दमानी उड्या ना, ओरिजिनल आवाज घ्यायचा आता, याच्यावर काही डमी नाही करायची. ए पोहा पोहा ना. तर मित्रांनो अशा प्रकारे खेड्या गावातील जीवन आहे. एकदम मोकळं पाणी आहे पोहण्यासाठी. कसा निसर्गाचा आनंद घेत आहेत लहान लहान चिमुकले. परश्याने मारली उडी. अरे बाप रे, परश्या तो आला पलीकडा परश्या. दोन परश्याने उड्या मारल्या, एकच आर्ची. परशे लय मोठे झाले. ही पण पोहायला आली पण नाही पोहायला लागली.
मोबाईल आली पण नाही.
चला ए चला रे, चला लवकर. हा शिक्या बी पोहायला आला, नानाला तर म्हणतो आता मोबाईल मध्ये बघ. हा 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 सगळे गटले आता मोबाईल मध्ये. हिंगुल्या हिंगुल्या कुठे आहे? वा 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 वा.
हा मुस्तुळा, हा मुस्तुळा कसा पोहायला. अशा प्रकारे पोहणं शिकलेले आहेत, रशी बांधलेले आहे मित्रांनो. याच पावसाळ्यामध्ये हे मुलं पोहणे शिकलेले आहेत. कुठं कोचिंगला जायची गरज नाही पोहणं शिकण्यासाठी, ना कुठं प्रशिक्षण घेण्याची गरज आहे. बघा मुलांना कसे, मित्रांनो कसे मुलं पोहणं शिकतात बघा. शिकावं लागते का तर असंच खेड्यात गावातील मुलांचं पण आहे, त्यांना पोहणं शिकवायची गरजच नाही मित्रांनो. मारा उड्या पटापट. हा एक एक उड्या हा ना आता शेवट आणली उडी. अशा प्रकारे मित्रांनो पोहण्याचं काम चालू आहे. ओके रिकामी हान उडी, ए हान सैराट हान उडी. आम्ही आलो आहे पेरू तोडण्यासाठी. अशा प्रकारे पोहण्याचा कार्यक्रम मुलांचा चालू होता. आता आलो आहे पेरू तोडण्यासाठी. शेतातील पेरूचं झाड बघू शकता तुम्ही. ही माझी भासी आरोही.
हाय
थांब थांब.
मामा धरा पेरू, मला यायचंय बरं.
तर अशा प्रकारे मित्रांनो पेरू तोडले आहेत. आणि हा पोहण्याचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कळवा आणि आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय हिंद, जय महाराष्ट्र.